पत्रकार बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज पहिल्यांदाच आपल्याला सगळ्यांना भेटायचा योग आला आणि पहिल्यांदाच आपल्या सगळ्यांच्या समोर या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करण्याचा योग आला. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याला माहिती देण्यासंदर्भातची आजची ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी बोलवली. माढा लोकसभेची निवडणूक आता मध्यंतरामध्ये आहे. दोन्ही म्हणण्यापेक्षा सगळेच उमेदवार आता सगळ्या पक्षाचे उमेदवार फायनल झाले. खास करून भारतीय जनता पक्षाच्या कडून विद्यमान खासदार रणजित दादा नाईक निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित झाली आणि ती निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि आमच्यासोबत असलेले महायुतीचे सगळे पक्ष, सोबत असलेली आदरणीय एकनाथ शिंदे यांची शिवसेना, आदरणीय अजितदादांची राष्ट्रवादी, आठवले साहेबांची रिपाई आणि त्यासोबत अन्य अनेक पक्ष जे जे आमच्यासोबत आहेत त्या सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन खूप ताकदीनं भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष हे युतीचे उमेदवाराला जिंकण्यासाठी प्रयत्न मिळून करतायत. आणि माढा हा आपण सगळ्यांनी बघितला की आता राज्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे. याला कारणही तसंच आहे की या मतदारसंघानं पाठीमागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये इतिहास घडवला आणि ज्या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या शिवाय काही होऊच शकत नाही अशा पद्धतीचा जो एक संभ्रम होता तो संभ्रम या मतदारसंघातल्या जनतेनं तोडला आणि भारतीय जनता पक्षाचे रणजितदादा नाईक निंबाळकर खूप मोठ्या ताकदीनं निवडून आले. ही निवडणूक जेव्हा आम्ही पुढे घेऊन चाललोय तेव्हा या मतदारसंघामध्ये देशाचे विद्यमान पंतप्रधान आणि देशाचे मी भावी म्हणणारच नाही, कारण भावी असं म्हणायची परिस्थिती राहिली नाही. कारण आपण बघितलं असेल की विरोधी पक्षाचे सगळे लोक, किंबहुना या देशातल्या प्रमुख विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे नेते मान्य करतात की दोन हजार चोवीसला मोदीजीच पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहेत. आणि आदरणीय मोदीजी या माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं माळशिरसमध्ये तीस तारखेला सकाळी अकरा वाजता येणार आहेत. त्यांची माळशिरस शहराच्या बाजूला जो कृषी विभागाचं ग्राउंड आहे, साधारण त्रेपन्न एकर एकूण ग्राउंड आहे, त्यातलं अठ्ठावीस एकर ग्राउंड एका बाजूला आहे आणि बाकीचं पार्किंगसाठी वापरातील. आणि अशा या भव्य अशा ग्राउंडवर मोदीजींची सभा किमान एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाचा आणि आमच्या मित्र पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रचंड ताकदीनं कामाला लागलेला आहे. आणि या माळशिरसमध्ये ना भूतो न भविष्यती अशा पद्धतीची मोदीजींची सभा की या मतदारसंघाच्या लोकांच्या भावना आहेत, मोदीजींना भेटणं, मोदीजींना ऐकणं, त्यासोबत मोदीजींनी जे गेल्या दहा वर्षामध्ये सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून महिला भगिनी असतील, युवक असेल, शेतकरी बंधू असतील, उद्योजक असतील, या सगळ्यांना केंद्रबिंदू मानून जो विकास या देशामध्ये केलेला आहे, या देशाचं जगातलं महत्त्व किंबहुना एक बलशाली भारत बनवण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे. आणि या सगळ्या कामातूनच त्यांनी आज जगातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून, आपण म्हणायचं कारण नाही, जगातला लोकप्रिय नेता म्हणून आपण मान्यता दिलेला, मीडियातल्या अनेक सर्वेच्या माध्यमातून असेल किंवा अनेक याच्यातून त्याला मान्यता मिळालेला विश्वातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून आपण मोदीजींच्याकडं सगळा देश बघतो, जग बघतं. आणि ते मोदीजी आपल्या माढ्यातल्या जनतेला भेटण्यासाठी आणि माढ्यातल्या जनतेला अभिवादन करून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी येणार आहेत. आणि माढा मतदारसंघातली जनता प्रचंड मोठ्या उत्साहानं, प्रचंड मोठ्या ताकदीनं त्यांचं स्वागत करेल अशा पद्धतीची भावना माढ्यातल्या सगळ्या जनतेमध्ये आहे. आणि आम्ही सगळेच युती महायुतीचे जबाबदार घटक आहोत. प्रचंड ताकदीनं ही सभा यशस्वी करू आणि आमच्या टार्गेटप्रमाणे एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये मोदींची सभा संपन्न करू. याची माहिती आपल्याला देण्यासंदर्भातला आजचा प्रेस कॉन्फरन्स.
विक्रम केला होता. माळशिरसची सभा इतिहास घडवल का?
नक्की माळशिरसची सभा इतिहास घडवेल आणि आपला सगळ्यांचा मी मगाचपासून जो बघितलेला विषय आहे, मी ऐकलेला विषय आहे, हा सगळ्यांचा भ्रम पण तोडेल.
किती मतदाक्याने निवडून येतील निंबाळकर?
काय
मतटक्के किती मिळतील?
डायरेक्ट लोक किती येणार त्यापेक्षा मताधिक्यावर झाला तुम्ही. मताधिक्य मी नक्की सांगेन, निवडणूक आता सुरुवात झालेली आहे, बऱ्याच घडामोडी घडत आहेत आणि निवडणुकीचं मताधिक्य सांगण्यासाठी थोडा सावधी आहे. पण मी आज तुम्हाला सांगतो, माढ्याचा खासदार भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा असेल याच्यामध्ये कुठलीही शंका मनामध्ये ठेवायचं कारण नाही आणि ती शंका आपण ठेवू नये, हे मी जबाबदारीने या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगेन.
नागपूर वारी केली, त्यांनी परत तुमच्याकडे पाठ फिरवली, तर त्यांच्या नाराजीचं कारण काय असं सम समजेल का?
आता उत्तमराव जानकर साहेबांचा विषय आपण मगाशी चर्चा केली, पण जानकर साहेबांची नाराजी काय आहे हे मला आजपर्यंत काही समजलेलं नाही. कारण जेव्हा जानकर साहेब आमच्यासोबत आले तेव्हा ते आमच्यासोबत बोलत होते, जेव्हा ते तिकडे गेले तेव्हा ते त्यांच्यासोबत बोलत होते, पुन्हा आमच्यासोबत आले तेव्हा ते आमच्यासारखे बोलत होते. त्याच जानकर साहेबांनी, मी जानकर साहेबांना भेटल्यानंतर, फडणवीस साहेबांना भेटल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली होती. त्या जानकर साहेबांनी रणजितदादा नाईक निंबाळकर कधी नाराजी व्यक्त केली नाही, जयकुमार गोरेंच्यावर कधी नाराजी व्यक्त केली नाही, किंबहुना भारतीय जनता पार्टीच्या वर नाराजी ते व्यक्त करत होते. मला माहिती नाही की भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर काय अन्याय केला. आणि आता तर ते तिकीट मागत होते, ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते आणि तेव्हा ते भारतीय जनता पक्षाचं तिकीट मागत होते. त्यामुळं त्यांना नाराज व्हायचा अधिकार त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहे. ज्या पक्षातच आपण नाही त्या पक्षावर नाराज व्हायचा काय संबंध आहे? मला नाही वाटत काय नाराजीचं कारण आहे. ठीक आहे, त्यांनी मागच्या निवडणुकीत आम्हाला मदत केली होती का? तर केली होती, मदत केली होती आणि ती मदत केल्यानंतर भारतीय जनता पार्टीने त्यांना मदत केलेली आहे.
Give and take take policy आहे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष पण त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला होता. आज आपण जे जे सगळं बघताय या संदर्भात नक्की मी माझं माझं व्यक्त मत व्यक्त करेन. आणि तुम्हाला जी विमानातली गोष्टी पाहिजे, काही गोष्टी ते बोलतायत, काही सांगतायत, मला वाटतंय या संदर्भात तो एक खूप मोठा विषय आहे आणि मी एक जबाबदार कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी त्याच्यावर जबाबदारीने बोलेन. आता त्यांच्याकडून सुरुवात झालेली आहे तर उत्तर तर शंभर टक्के मिळेल.
काय आश्वासनं दिली गेली होती त्यांना तिथं?
त्यामुळं मी काय सांगतो की उत्तर तर शंभर टक्के मिळेल. आज तो विषय किती चर्चेला आपण घ्यावा विषय, तर मला आज मी तुम्हाला बोललो तर मी उठून सभेत काय बोलू पुन्हा? त्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्हाला सभेत बोलायला काय मुद्दे ठेवा.
उत्तमराव जानकर म्हणतात की भारतीय जनता पार्टीनं आमची फसवणूक केली.
त्यामुळं भारतीय जनता पार्टीत असते तर फसवणूक करतील ना, मला समजून घ्या तुम्ही.
गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता फसवते असं म्हणतात.
आता तो त्यांचा विषय, कोण कोणाला फसवते याचं उत्तर नक्की मिळेल, बिलकुल चिंता करू नका. पण मला जानकर साहेब माझे मित्र होते, मला आज खूप वाईट वाटलं की जानकर साहेब एक लढवय्या नेते आहेत, एक स्वाभिमानी नेते आहेत असा माझा समज होता, असा माझा समज होता. आणि आज तो समज माझा त्यांनी निर्णय घेतल्यावर तर माझा समज दूर झालाच होता, पण आज त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला. आज जानकर साहेबांना शरद पवारांच्या सभेत बसायला खुर्ची मिळाली नाही. जानकर साहेब ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी मोहिते पाटलांचे पाय होते. हा मोहिते विरोधकांचा स्वाभिमान मोहितेंच्या पायात बसलेला बघताना मलाही वेदना झाल्या आणि मोहिते विरोधकांनाही वेदना होती. मोहितेंनी त्यांची जागा त्यांना दाखवली की मा तुमची जागा आमच्या पायातच आहे, हे दाखवण्याचं काम आजच्या सभेमध्ये केलं. तुम्ही सगळेजण त्याला होता का नव्हता मला माहिती नाही, पण जे होते त्यांच्याकडून आपण माहिती घेतली तर आपल्या लक्षात येईल की धैर्यशील मोहिते पाटलांचे पाय इथं होते आणि जानकर इथं बसलेले होते. त्यामुळे त्या विषयावर मी काय बोलणार नाही, पण एवढा स्वाभिमानी माणूस आहे असं वाटलेला माणूस जर मोहितेंच्या चरणावर स्वाभिमान ठेवत असेल याच्यापेक्षा वेगळा काय माझ्यासाठी दुर्दैवी काय असू शकत नाही. मी त्या विषयावर काही बोलणार नाही, पण मला आमचा मित्र म्हणून जानकर साहेबांच्याबद्दल आज दया आली.